नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत चैतन्यला शोधायला अर्जुन सायली गेलेले असतात. सगळेजण घरी काळजीत असतात, तिथे काही संकट तर आलेली नसल ना, म्हणून सगळेजण देवाला प्रार्थना करतात. आजी म्हणते ह्या मुलांवर जी काही संकट आली देवा ते लवकरात लवकर घालव, म्हणून तीही काळजीत असते. लगेच बाहेर आरडाओरडा ऐकायला येतो. अस्मिता लगेच म्हणते अरे बापरे, इतका आरडाओरडा बाहेर काय झाला असेल? अश्विन म्हणतो तुम्ही सगळ्यांनी काळजी करू नका, मी स्वतः जाऊन बाहेर बघतो, तुम्ही बाहेर येऊ नका, असंही सांगून तो बाहेर जातो. बाहेर गेल्यानंतर पाहतो तर काय, अर्जुन, सायली आणि चैतन्य यांना मीडियाने घेरलेलं असतं. प्रश्नांवर प्रश्न, आरोपांवर आरोप मीडिया करू लागते. जे साक्षीने सांगितलं ते सगळं काही खरं आहे असंही मीडियाला वाटू लागतं. सायली त्यांना सवाल करते, तुमच्याकडे काय सबूत आहे ती खरं बोलत आहे, ती एक खुनी आहे आणि मीडियाचा वापर करून ती तिचा खून जिरवत आहेत, गुन्ह्यांवर गुन्हे ती करत आहेत आणि तुम्ही तिला भोळी भाबडी समजत आहात. तेव्हा मीडियातली एक मुलगी म्हणते तुमच्याकडे काय सबूत, तुम्ही जे खरं बोलताय. तेव्हा ती सायली त्यांना म्हणते तुमच्याकडे काय सबूत, ती मुलगी खरं बोलत आहे, कसलाही पुरावा नसताना तुम्ही कसं काय तिची बाजू घेतात, जसं तिच्याकडे ती चांगली असल्याचा पुरावा नाही तसा आमच्याकडेही नाही, पुरावे तर मागूच नका, तुम्हाला विश्वास ठेवायला हवा, पुराव्यांशिवाय बोलू नये, इतके मोठे प्रतिष्ठित वकील आहे ते आणि त्यांच्यावर तुम्ही आरोप लावताय. मीडियाला जरा शरम वाटते, मीडिया तिथून निघून जाते. सायलीने एकदम चोख अशी बोलती बंद केलेली असते मीडियाची. मग सगळेजण घरात काळजीत आहे. अश्विन सगळ्यांना सांगू लागतो चला बरं सगळ्यांनी आतमध्ये. तेव्हा मागे वळून पाहतात तर मीडियातले सगळी लोक गेलेले असतात आणि मग हे चौघंही घरामध्ये जातात. घरात आजी, कल्पना सगळेजण खूप काळजीत असतात, त्यांच्याशी बोलतात. इकडे जेलमध्ये साक्षी महिपतला भेटायला येते. तिने केलेला कारनामा मोबाईलवर हळूच तिच्या बाबांना खोलून दाखवते. तिचा बाबा ते नीट बारीक असं बघतो आणि म्हणतो अरे वा, काय भारी डाव खेळलायस तू, तू तर माझ्याही पुढची निघालीस ग, मला थोडीही कल्पना दिली नाही तू. तेव्हा साक्षी म्हणते आत्ता ह्यावेळी मी ठरवलं होतं कुणालाही काहीही सांगायचं नाही आणि आपला प्लॅन एकदम व्यवस्थित पार पाडायचा, ह्या कानाची खबर त्या कानाला लागू द्यायची नाही. तेव्हा हे कसं केलंस गं तू, महिपत साक्षीला विचारू लागतो. तेव्हा साक्षी म्हणते तुम्हाला जसा त्याच्यावर संशय आला तेव्हापासून मीही त्याच्यावरती बारीक नजर ठेवत होते. एक दिवस तो रूममध्ये नव्हता, त्याचं मोबाईल, लॅपटॉप सगळं काही कॉटवर पसरलेलं होतं. मी आवराआवरी करत असताना लॅपटॉपवरती एक चॅटिंग पाहिली ज्याच्यावर नाव पंकज होतं पण DPला फोटो अर्जुनचा होता. मला त्याच्यावर संशय आला. मी त्याची लगेच बॅग खोलली, बॅगेतनं पेनड्राईव्ह काढलं आणि त्या पेनड्राईव्हमध्ये माझ्या मोबाईलमध्ये जी आपली रेकॉर्डिंग होती ना, खून कसा केला आणि हे सगळं काही, तर ती रेकॉर्डिंग त्याच्या फोनमध्ये होती. ती सगळी काही मी पाहिली आणि मला तेव्हाच कळलं की चैतन्यने मला धोका दिला आहे.
आणि मी लगेच पुढचा प्लॅन आखला आणि त्याला गाफील ठेवायचं असंही ठरवलं. त्यांनी माझा खूप मोठा विश्वासघात केला, मला त्याचा खूप राग आला होता, असंही ती तिच्या बाबांना सांगू लागते आणि म्हणते आता तर मी त्याला जेलमध्ये टाकेल, माझा बदलाच पूर्ण करते की नाही बघास, असं छळते न त्याला, नाही त्याला फाशी घ्यायला लावली तर काय, असंही साक्षी बोलू लागते. तेव्हा महिपत तिला आणखी एक कानमंत्र देतो, हे बघ मुली, त्याला जेलमध्ये टाकण्याचा हट्ट करू नको, त्या हट्टामध्ये आपलाही गुन्हा बाहेर येईल, आपण जे केलं नाही ते आता सिद्ध करत आहे आणि त्याच्यावर सगळं काही पाणी फिरेल आणि त्याला बाहेर शोधण्याच्या प्रयत्नात सगळी चौकशी सुरू होईल आणि आपले गुन्हेही त्या चौकशीमध्ये बाहेर येतील. त्यापेक्षा गप गुमान जे मिळते ते खा आणि गप पडून राहायचं, कसल्याही प्रकारची चाळचूळ करू नको, अजून काही करायला जाशील आणि आपल्यावरती तू संकट ओढवून घेशील, असंही महिपत साक्षीला सांगू लागतो आणि त्यांनी सांगितलेली गोष्ट तिला हळूहळू पटायला लागते. मग तो म्हणतो त्या चैतन्याला आणि अर्जुनला असंच झुरत ठेव, त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आरोप लावू नको आणि केसही करू नको, पोलिसांना कंप्लेंटही देऊ नको. बाबांनी सांगितल्याप्रमाणे तीही आता गप गप बसायचं, मीडियाला पेटवलंच आहे, मीडियानी केलेली हरकतीनं लक्ष ठेवायचा आणि त्यांना मानसिक छळ द्यायचा, एवढंच काम करायचं आता साक्षीने ठरवलं. इकडे घरात सगळेजण काळजीत असतात, कारण इतकी मोठ्या आरोपातनं आता बाहेर कसं निघायचं म्हणून आता अर्जुन विचारत असतो, त्याला काय करावं सुचेनासं होतं, त्याची खूप चिडचिड होत असते. मग त्याला फोन येतात, फोनवरती प्रत्येकजण हेच प्रश्न विचारतो, तुम्ही साक्षीबरोबर असं का केलं, आम्हाला तुमच्याजवळ आमची केस ठेवायची नाही. तेव्हा अर्जुन त्यांना ओरडून सांगतो, ती मुलगी खोटं बोलती, मी खरं बोलतोय. पण समोरची व्यक्ती काही ऐकायला तयार होतच नाही. सायली त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते, हे बघा, आपण आपल्या घरात सगळेजण काळजीत आहेत, इथे हा गोंधळ नको, तुम्ही ना ऑफिसला जा. मग तिने सांगितलेली गोष्ट ती त्याला पटते. मग तो म्हणतो मी ऑफिसला जातो. सायली म्हणते मीही तुमच्यासोबत येते. तर तो म्हणतो नाही, तुझी घरी गरज आहे, आम्ही दोघंजण ऑफिसला जातो. इकडे साक्षीला भेटायला प्रिया येते, खूप आनंदी असते, वाह काय प्लॅन केलेस ग तू, तो माझ्याहीपेक्षा शातीर निघालीस, असं म्हणत साक्षीचं कौतुक करू लागते प्रिया आणि म्हणते हे कसं सुचलं तुम्हाला, तर याच्यातलं काही सांगितलंच नाही, मलाही सांगायचं ना, मीही तुला मदत केली असते. तेव्हा साक्षी म्हणते तुम्ही इतके सारे प्लॅन करतात, मला विचारतात, मला सांगतात का? मग ती म्हणते मला असं वाटायचं आपल्यामध्ये प्लॅनची कॉम्पिटिशन आहे, पण नाही गं बाई, तू तर माझ्यापेक्षाही पुढची निघाली, तू तर आमचा गुरुच निघाला, पुढचा प्लॅन काय आहे गं? तेव्हा ती म्हणते थांब सांगते तुला. तिच्या दोन माणसांना ती हाक मारते आणि त्यांना पुढचा प्लॅन सांगू लागते. ती अर्जुनच्या ऑफिसमध्ये जायचं, त्यांना आपल्या आणखी माणसांना घेऊन जायचं, तिथे सगळी तोडफोड करायची. मीडियालाही असं वाटलं पाहिजे की जनता नाराज आहे आणि अर्जुनशी तोडफोड करून सगळेजण त्याच्याशी संबंध तोडतील, असं काहीतरी करायचं. माणसं कामाला लागतात. प्रिया कौतुक करते, खरंच किती भारी डाव टाकला आहेस गं तू, तुलाच हा डाव जमू शकतो.
असं म्हणत ती म्हणते, आता पुढे माझी मदत लागली तर मी तुझ्यासाठी कायम हजर आहे, एवढं लक्षात ठेव. इकडे अर्जुन आणि चैतन्य ऑफिसमध्ये आल्यानंतरही त्यांना फोनवर फोन कस्टमरचे येत असतात आणि प्रत्येकजण हेच सांगत असतं, साक्षीसोबत तुम्ही जे काही केलं त्यानंतर आम्हाला तुमच्याकडे आमची केस ठेवायची नाही. चैतन्य म्हणतो, हळूहळू एक एक करत सगळ्या केस माझ्यामुळे तुझ्याकडनं निघून गेल्यात, असंही तो बोलू लागतो. तो खचून जातो. तितक्यात आणखी आरडाओरडा ऑफिसमध्ये ऐकायला येतो. त्यांचे जुने क्लायंट्स ज्यांची मोठी मोठी केसेस त्यांच्याकडे आहे ते येतात, त्यांना जाब विचारू लागतात, तुम्ही जे काही केलं आहे खोटारडेपणा त्याच्यानंतर आम्हाला आमची केस तुमच्याकडे ठेवायची नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, आता तर तुमची केस उद्या परवा जिंकणारच आहोत ना. तेव्हा तो म्हणतो, ती केस मला तुमच्याकडे ठेवायची नाही, मला माझे सगळे पैसे सगळे काही वापस हवं. चैतन्य त्यांच्यासोबत वाद घालू लागतो की आम्ही इतकी मेहनत केली आहे आणि आत्ता तुम्ही नकार कसे देताय. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, मला काही माहीत नाही, आमचे ॲडव्हान्स पैसे आम्हाला परत करायचे आणि आमची केस आम्ही दुसऱ्यांकडे घेऊन जाऊ. अर्जुन आणि चैतन्य त्या लोकांना हाक मारतात, समजवण्याचा प्रयत्न करतात, पण ते कसल्याही प्रकारे त्यांचं ऐकायला तयारच होत नाही. इकडे पुन्हा फोनवर फोन वाजायला सुरुवात होतात. फोन उचलत नसतात, पण चैतन्य म्हणतो उचलावा तर लागेल. प्रत्येक व्यक्ती तीच गोष्ट बोलत असतं, साक्षीसोबत तुम्ही असे कसे वागलात. चैतन्य तर खचूनच जातो, जवळजवळ रडकांडीलाच येतो. रडता रडता तो अर्जुनला म्हणतो, माझ्यामुळे, माझ्या एका चुकीमुळे तुझ्या हातातनं प्रत्येक केस निघून गेली, आपल्यावरती एवढं संकट फक्त माझ्यामुळेच आलं. अर्जुन चैतन्याकडे बघतो, तो खचलाय, तेव्हा त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, हे बघ जी काही परिस्थिती आहे ते आता आपल्या दोघांना मिळून सांभाळायची आहे, असं खचून नाही जायचं, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल. इकडे सायली खूप काळजीत असते. इतक्या वेळा फोन करूनही अर्जुनचा फोन लागत नाही, त्याच्याशी बोलणं होत नाही. कल्पनाही म्हणते, मलाही आता काळजी वाटायला लागली आहे. सायली म्हणते, प्रत्येक व्यक्तीला एकटे कसे तोंड देत असतील, चैतन्य भाऊजी तर खचूनच गेले, तेव्हा त्यांच्या मदतीला कोणीतरी हवं. लगेच कल्पना म्हणते, एक काम कर, कोणीतरी नाही, तूच हवी, तूच सगळं सांभाळू शकतेस, आता तू त्याच्यासोबत ऑफिसमध्येच राहा, म्हणजे मलाही काळजी राहणार नाही घरी, बाकी घरचं सगळं काही मी सांभाळून घेते, पण तू माझ्या मुलाला सांभाळ गं. असं म्हणत ती सायलीला सांगते, तू लवकरात लवकर ऑफिसला जा बरं, या घरात जे काही चाललं आहे ते मला पाहवत नाही, घरची परिस्थिती मी सांभाळते आणि तू माझ्या मुलाला सांभाळ, असं म्हणत ती किचनमध्ये जाते. सायली आता खंबीरपणे म्हणते, अहो मी येत आहे तुमच्या पाठीशी उभं राहायला. इकडे ऑफिसमध्ये साक्षीने पाठवलेले गुंड येतात, त्यांचा गोंधळ तिथे सुरू होतो, खूप सारा गोंधळ तिथे चालू असतो आणि सगळ्यांना तोंड देत असतात अर्जुन आणि चैतन्य. एक व्यक्ती तर म्हणतो, त्या निरापराध मुलीशी असा कसं वागलास, लग्नाचं खोटं वचन दिलंस तू, किती खराब आहेस तू, असंही तो चैतन्यावर आरोप लावतो. चैतन्य म्हणतो, माझ्याशी ह्या भाषेत बोलायचं नाही, मी लगेच पोलिसांना फोन लावतो. तो व्यक्ती म्हणतो, लाव, तुला कुणाला लावायचा फोन ते तू कर, मी काही तुला घाबरत नाही. चैतन्य पुन्हा त्याला दम देतो, अशा आरेरावीच्या भाषेत माझ्या ऑफिसमध्ये उभं राहून बोलायचं नाही. तो व्यक्तीही साक्षीने पाठवलेला खंबीर असतो, तोही भांडकुदळ, त्याला काही भीती नाही आणि फिकीरही नाही.
तो त्याच्या माणसांना खुणवतो, चला रे तोडफोड सुरू करा ह्या ऑफिसची. ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना मारझोड सुरू होते. प्रत्येकजण काही ना काही तोडफोड करत असतो. अर्जुन, चैतन्य सगळ्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करू लागतात, पण ती लोक काही थांबणारी नसतात. त्यांना व्यवस्थित पढवून पाठवलं आहे साक्षीने. त्यातली एक दोन माणसं बघतात, अर्जुनचं लक्ष नसतं आणि मग ते त्याच्या पायातलं वाहन काढतात आणि त्या चपलेला ते फेकणार अर्जुनकडे असंही दिसू लागतं. अर्जुन प्रत्येकाशी भांडत असतो, सगळ्यांना तोंड देत असतो, प्रत्येक व्यक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, पण त्या व्यक्ती भांडकुदळ, त्या सगळं तोडफोड करणाऱ्या, त्यांनी ठरवल्याप्रमाणे सगळं काही ऑफिस फोडायला सुरुवात केली. अर्जुन थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण एकही व्यक्ती त्या अर्जुनला आणि चैतन्याला जुमानत नाही. कुणाच्याही हातात आता ती परिस्थिती नसते. तिथे सायली येते, ती चप्पल पकडते आणि प्रत्येक व्यक्तीला तिथनं बाहेर काढते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार की दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात, आपल्या हातातनं प्रत्येक केस निघून गेली, आता एकही केस आपल्याकडे शिल्लक राहिली नाही. चैतन्य अर्जुनला म्हणतो, आता आपण पुढे काय करायचं रे, कसं करायचं? तेव्हा अर्जुन त्याला समजवतो, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल, तू घाबरू नको, ही वेळ ही आपली संकटाची निघून जाईल. समोरून सायली येते. सायली म्हणते, असं कसं बोलतात, तुमच्याकडे एकही केस नाही, तुमच्याकडे माझ्या मधुभाऊंची केस आहे ना अजून. मग चैतन्य तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, हे काय? सायली म्हणते, माझ्या मधुभाऊंची केस तुम्ही लढावी, ती जिंकावी आणि मग त्याच्यानंतर सगळ्या लोकांना कळेल की तुम्ही किती प्रामाणिक आहात आणि त्याच्यानंतर जेवढ्या केस तुमच्या तुमच्या हातातनं गेल्या आहे त्या सगळ्या काही परत येतील. असं म्हणत ठरलं तर मग आपण पुन्हा नव्याने लढूया असं म्हणत दोघंजण एकमेकांना साथ देतात. चैतन्यालाही आधार मिळतो. पुढे जे काय होणार पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन नक्की दाबा, म्हणजे नवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.